श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 23 एप्रिलला हनुमान जयंती आहे. या दिवशी जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर ते खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये इडापिडा असते, नजरबाधा असते, नकारात्मकता असते. तर ही नकारात्मकता नक्की कोणती? आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलावरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग आपल्या घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून भरपूर वस्तू आपल्या घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. आपल्या घरामध्ये जर अडगळीच्या वस्तू असतील किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये संचार करत असते. तसेच भरपूर वेळा असे होते की आपणच आपल्याबद्दल चांगले बोलत नाही, आपणच आपण स्वतःला दोषी ठरवत असतो की मला हे करताच येत नाही, मला हे जमतच नाही, माझं भाग्यच चांगलं नाही, माझं नशीबच चांगलं नाही. आणि हीच नकारात्मकता आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आणखीन जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. तर ही जी काही नकारात्मकता आहे किंवा नजरबाधा आहे, इडापिडा असेल किंवा मुले सारखी आजारी पडत असतील, ही सर्व संकटे, अडचणी, अडथळे, नजरबाधा दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचे आहे. तर कोणते उपाय व कोणती सेवा करायची हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय बजरंगबली लिहायला विसरू नका. आता हनुमान जयंतीच्या दिवशी आपण आपली जी काही पूजा आहे, सेवा आहे ती आपण सकाळी करणार आहोत किंवा काही जण मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा सेवा या करणार आहेत. पण आपल्याला हा जो काही उपाय आहे तो संध्याकाळी करायचा आहे, अगदी सायंकाळी 6च्या नंतर करायचा आहे. आणि हा उपाय घरामधील कोणी पण करू शकतं. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या मुलांनी जरी हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तेव्हा या काळामध्ये आपण ही सेवा करायची नाही. आपल्याला हा उपाय घरामध्येच करायचा आहे. त्यासाठी आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा एखादी वाटी घेतली तरी पण चालेल.
तसेच आपल्याला एक हिरवी वेलची घ्यायची आहे. वेलची घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ती कुठेही तुटलेली नसावी. जी अख्खी हिरवी वेलची आहे ती आपण घ्यायची आहे. तसेच 5 लवंगा घ्यायच्या आहे.
लवंगा घेताना त्या देखील साबूत लवंगा घ्यायच्या आहे. त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा लवंगा आपण घ्यायच्या आहे. 5 लवंगा घेतल्यानंतर आपल्याला 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. अगदी भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरी पण चालेल. मग ही सेवा करताना आपण सर्वात प्रथम देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतरच हा उपाय करायला घ्यायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे. तिच्यामध्ये आपण सर्वात प्रथम 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती आपल्याला 5 लवंग ठेवायचे आहे आणि एक हिरवी विलायची ठेवायची आहे.
आता हे सर्व ठेवल्यानंतर आपण हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. अगदी हनुमान चालिसा तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी त्याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण या दिवशी आपण हनुमान चालिसा म्हणायला किंवा श्रवण करायला विसरायचं नाही. या दिवशी जर आपण हनुमान चालिसाचे पठण केले तर आपल्या घरामध्ये जी काही बाधा झालेली असेल ती देखील दूर होते व बजरंगबलीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळतो. आपला हनुमान चालिसा म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही देवापुढे सांगायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जाळ करायचा आहे. आता आपण जेव्हा हा जाळ करत असतो तेव्हा आपण ओम हम हनुमते नमः, ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. आता हा जाळ झाल्यानंतर हा जो काही धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपण फिरवत असतो तेव्हा देखील आपण ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये आपल्याला हा धूर पसरवायचा आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये आपण हा धूर पसरवायचा नाही. हा धूर पसरून झाल्यानंतर ही जी काही पंती आहे ती आपल्याला परत देवापुढे ठेवायची आहे. आणि जेव्हा हा जाळ शांत होईल तसेच याची जेव्हा राख होईल तेव्हा आपल्याला ही राख थंड झाल्यावरती आपल्या कपाळाला लावायची आहे. अगदी घरामध्ये लहान मुले असतील त्यांच्या कपाळाला देखील लावावे. घरातील सर्व सदस्यांच्या कपाळाला ही राख लावली तरी पण चालेल. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे तसेच जे काही बाधा आहे त्या पूर्णतः दूर होतील. यानंतर जी काही उरलेली राख आहे ती आपण एखाद्या नदीमध्ये प्रवाहित करायची आहे किंवा तुम्ही घराबाहेरील एखाद्या झाडाला ही राख टाकली तरी पण चालेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.